स्वागत करता वाकडी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. शाबास, शाबास, शाबास. हो हो. एका सभापतीचा मुलगा आहे, वडील सभापती होते परांडा पंचायत समिती, आणि त्यांनी माईक हातामध्ये घेतला. या की 15 माणसं बसायची व्यवस्था केली आहे.
पंच फिरते राहा ना, पंच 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 फिरते राहा म्हणा.
या कुस्ती मैदानासाठी थोड्याच वेळामध्ये महाराष्ट्र केसरी अप्पासाहेब कदम, मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर यांचे जीवाभावाचे सहकारी मित्र, 1978 सालचे महाराष्ट्र केसरी अप्पासाहेब कदम यांचं या ठिकाणी आगमन होतोय.
फेटा काढायचा नाही.
त्याचबरोबर श्रीनिवास पवार साहेब बारामती यांचं या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आगमन होतोय.
फेटा बांधलेला काढायचा नाही. इंजिनियर साहेब विराज, फेटा सुंदर शोभायला लागला.
दीपक पाटील अकोले.
एक इंजिनियर आणि पैलवान असा दुहेरी संगम चाललेला आहे. विराज मगर पैलवान, रावप्पांना दोन मुलं, दोन्हीच्या दोन्ही मुलं निगर्वी, आपल्या वडिलाच्या नावाला साजेस वागणं, याला जीवनामधली सर्वात मोठी उपलब्धी आहे रावप्पांच्या. कर्म जिनके अच्छे है, किस्मत उनकी दासी है, नियत जिनकी साफ है, घर में मथुरा काशी है. विराज भैया, हे आप्पांच्या जीवनभर प्रामाणिकपणानं लाल मातीची सेवा केलेली हे फळ आहे. तुम्ही दोघं राम लक्ष्मणाची जोडी. चिठ्ठी घेऊन पैलवान तुम्ही जर तिकडेच वॉर्मिंग अप करत असला, मैदान पासून जिथं पार्किंगची व्यवस्था केली त्या ठिकाणी जाऊन उगीच तासन तास अंग गरम करत असला तर मोकळ्या हातानं जावं लागल. या मैदानामध्ये तुमची कुस्ती लागली आहे, फार मोठं मैदान आहे.
त्यांनी सन्मानासाठी स्वीकारण्यासाठी इथं हजर राहायचंय.
ज्याचं मगराच्या निमगावमध्ये कुस्ती खेळायचं धाडस आहे अशाच पैलवानला इथं या म्हणून.